Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी, लाल तिखटातली बटाट्याची भाजी. चला तर मग सुरुवात करू. कढईत एक पळी तेल घालून घेतले. तेल गरम झाले, पाव चमचा मोहरी टाकून घेऊ, थोडेसे जिरे, कढीपत्ता, एक कांदा चिरून घातला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. चार पाच पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या. मिक्स करून घेऊ. कांदा आपला फ्राय झाला आहे. आपण ह्याच्यात उकडलेला बटाटा टाकून घेऊ. हळद पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा, गरम मसाला, धनेपूड पाव चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. मिक्स केलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आपला बटाटा तयार आहे. आता आपण याला सर्व करू. आपला चमचमीत असा लाल तिखटातला बटाटा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.